नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MPSC education सेंटरवर. या व्हिडिओमध्ये आपण सरनाम्यासंबंधीचे खटले डिस्कस करणार आहोत, ज्यामध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की कोणत्या खटल्यामध्ये सरनामा घटनेचा भाग आहे असं म्हटलं होतं आणि कोणत्या खटल्यामध्ये असं म्हटलं आहे की सरनामा घटनेचा भाग नाही आहे. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण सरनाम्यासंबंधीचे तीन खटले बघणार आहोत, जे की आहेत berubari khatala, दुसरा आहे keshavanand Bharati खटला आणि तिसरा आहे LIC खटला. यामध्ये 1973चा keshavanand Bharati खटला खूप महत्त्वाचा आहे आणि परीक्षेत प्रश्न आला तर तो keshavanand Bharati खटल्यावरूनच येतो, त्यामुळे दिलेली माहिती लक्षपूर्वक बघा. खास तुमच्यासाठी मी टेबल फॉर्मॅटमध्ये तीनही खटले घेऊन आलो आहे, त्यामुळे कोणता खटला काय म्हणत होता आणि त्याचे रिझल्ट काय आले हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजायला मदत होईल. तर चला पहिल्या खटल्याचीच आपण सुरुवात करूया. सरनामा हा घटनेचा भाग आहे की नाही हा विषय घटना तयार झाल्यापासूनच खूप विवादित विषय होता. आपल्या सर्वांना माहीत आहे की सरनामा हा आपल्या राज्यघटनेचे इंट्रोडक्शन देतो. सरनामा वाचून आपल्या राज्यघटनेचे उद्दिष्ट आपल्याला समजायला मदत होते आणि सरनाम्यामध्ये दिलेल्या उद्दिष्टावरूनच आपण घटनाकारांचे विचार कुठल्या स्तराचे होते हे आपल्याला समजायला मदत होते, असं बेरुबारी युनियन खटल्यामध्ये 1960मध्ये सुप्रीम कोर्टनं सांगितलं होतं. जेव्हा राज्यघटनेतील एखाद्या कलमाचा किंवा घटकाचा अर्थ वेगळ्यापेक्षा अधिक प्रकारे लागत असेल, ठीक आहे, जेव्हा राज्यघटनेच्या एखाद्या कलमाचा किंवा घटकाचा अर्थ एकापेक्षा अधिक प्रकारे लागत असेल, अशा परिस्थितीमध्ये सरनाम्यामध्ये दिलेल्या उद्दिष्टानुसारच त्या कलमाचा अर्थ काढण्यात येतो. आता सरनाम्याचं एवढं महत्त्व असूनसुद्धा सुप्रीम कोर्टने त्यावेळी सांगितलं की सरनामा हा राज्यघटनेचा भाग नाही. कोणत्या खटल्यामध्ये? बेरुबारी खटल्यामध्ये. आपण व्हिडिओमध्ये जास्त डीप न जाता वरवर सुप्रीम कोर्टच्या निकालावर फोकस करणार आहोत, त्यामुळे तुमचा टाईम वेस्ट न करता तुम्हाला कमी वेळात परीक्षेच्या दृष्टीने माहिती देण्यावर आपला फोकस असणार आहे. आता सुप्रीम कोर्टने सांगितलं की सरनामा हा राज्यघटनेचा भाग नाही आहे. ठीक आहे, आता सरनामा जर राज्यघटनेचा भागच नाही आहे तर त्यात दुरुस्ती करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं बेरुबारी खटल्यात हा रिझल्ट आला की सरनामा हा घटनेचा भाग नाही. पण दुरुस्ती करण्याचा प्रश्न तेव्हा कोणी उपस्थित केलाच नाही, कारण सुप्रीम कोर्टनेच तेव्हा सांगितलं होतं की सरनामा जर घटनेचा भागच नाही आहे त्यामुळे त्यामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे तेव्हा कोर्टमध्ये सुद्धा हा कोणी प्रश्न उपस्थित केलाच नव्हता. आपण लॉजिकली सुद्धा सांगू शकतो की जी गोष्ट घटनेचा भागच नाही आहे त्यात दुरुस्ती करून काय करता. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा खटला म्हणजे keshavanand Bharati खटला. या खटल्यात सुप्रीम कोर्टने पलटी मारली आणि बेरुबारी खटल्यात जसं म्हटलं होतं की सरनामा घटनेचा भाग नाही, आता सुप्रीम कोर्ट म्हणतंय की सरनामा हा घटनेचा भाग आहे. त्यावेळी वकिलांनी चांगल्या प्रकारे युक्तिवाद लावून रिझल्ट चेंज करायला भाग पडला असेल, आपल्याला तिकडे जायचं नाही. त्यावेळी पहिल्यांदा हा प्रश्न उपस्थित झाला केव्हा keshavanand Bharati खटल्यामध्ये की सरनाम्यात दुरुस्ती करता येते का. हा प्रश्न राज्यघटनेच्या कलम 368 अंतर्गत उपस्थित करण्यात आला होता 1973मध्ये.
त्यावेळी saranama हा राज्यघटनेचा भाग आहे असे या प्रकरणी सुप्रीम कोर्टने स्पष्ट केलं होतं. बेरुबारी खटल्यामध्ये जो निर्णय दिला गेला होता तो निर्णय चुकीचा होता असं कोर्टने सांगितलं. आता मग सरनाम्यात दुरुस्ती करता येते का? तर कोर्टने सांगितलं की सरनाम्यात दुरुस्ती करता येईल, पण अशी दुरुस्ती करून घटनेची मूलभूत चौकट व मूलभूत संरचना बदलता येणार नाही. म्हणजेच सरनाम्यामध्ये राज्यघटनेची जी काही मूळ वैशिष्ट्ये दिलेली आहेत किंवा जी मूळ घटक दिलेले आहेत यामध्ये कलम 368 अंतर्गत कोणत्याच प्रकारचे बदल करता येणार नाहीत असं सुप्रीम कोर्टने keshavanand Bharati खटल्यामध्ये 1973 साली स्पष्ट केलं होतं. सरनाम्यामध्ये आतापर्यंत एकदाच दुरुस्ती करण्यात आली होती, ती आपल्या सर्वांना माहीत असेल. 1976मध्ये 42व्या घटना दुरुस्तीनुसार समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता ही तीन शब्द सरनाम्यात समाविष्ट केली गेलेली आहेत. या दुरुस्तीनंतर सरनाम्यात आतापर्यंत कुठल्याही प्रकारची दुरुस्ती झालेली नाही. तर keshavanand Bharati खटल्यानुसार कलम 368 अंतर्गत दुरुस्ती करता येईल, पण घटनेच्या मूलभूत चौकटीला हात लावता येणार नाही. आता तिसरा खटला पाहू. 1995 सालचा LIC खटला. या खटल्यामध्ये सुद्धा तोच प्रश्न उपस्थित करण्यात आला होता की सरनाम्यात बदल करता येईल की नाही. पण सुप्रीम कोर्टने यावेळी पलटी न घेता आपला जुना निर्णय कायम ठेवून असं म्हटलं होतं की saranama हा राज्यघटनेचा एकात्मिक भाग आहे आणि कलम 368 नुसार त्यामध्ये बदल तर करता येईल, पण घटनेच्या मूलभूत चौकटीला हात लावता येणार नाही. ठीक आहे. तर हे बघितले आपण सरनाम्यासंबंधीचे तीन खटले. यापैकी keshavanand Bharati खटला खूप महत्त्वाचा आहे. यावर वारंवार प्रश्न विचारण्यात येतात. मला आशा आहे की दिलेली माहिती तुम्हाला व्यवस्थित कळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत सुद्धा पोहोचवा आणि आपले इतरही पुढे येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने आमचा उत्साह वाढतो आणि अशा प्रकारचे टॉपिक्स सोप्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवायला आम्हाला मदत मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.